सत्ता संघर्षाची नामुष्की टाळण्यासाठी भाजपनं आता सावध पावलं उचलायला सुरुवात केली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपने सावध पवित्रा घेतल्याचं दिसतंय. भाजपनं शिंदेसेनेला अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला दिलाय. दोन हजार सतरा मधील राजकीय नामुष्की टाळण्यासाठी भाजपने महायुतीची वज्रमूठ बांधण्याची तयारी दर्शवली आहे. सर्वाधिक सदस्य संख्या असल्यानं पहिल्या अडीच वर्षांसाठी अध्यक्षपदावर भाजपनं दावा ठोकलाय, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही सत्तेमध्ये वाटा मिळणार आहे. वरिष्ठ पातळीवर यावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि राजकीय हालचालींना आता अधिकच वेग आल्याचं पाहायला मिळत आहे संभाजीनगरमध्ये. तर आपण पाहतोय झेडपी पक्षीय बलाबल काय आहे. भाजपचे चोवीस, शिंदेसेना बावीस, राष्ट्रवादी अजित पवार गट चार आणि काँग्रेसच्या नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून आले. तर ठाकरेच्या ठाकरे सेनेच्या नऊ जागा निवडून आल्या आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नऊ, प्रहारच्या नऊ आणि अपक्ष नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून आले.